दावोस इथं होणाऱ्या जागतिक आर्थिक परिषदेत महाराष्ट्रासाठी मोठ्या गुंतवणूक संधी उपलब्ध होणार असून त्यासाठी महाराष्ट्रात येऊ इच्छिणाऱ्या जगभरातल्या उद्योगांशी उत्तम संपर्क, समन्वय राखण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं 15 ते 19 जानेवारी या कालावधीत होणाऱ्या जागतिक परिषदेसाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वाखालील प्रतिनिधी मंडळ सहभागी होणार आहे. या दौऱ्याच्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांनी काल पूर्वतयारीचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. या परिषदेत मॅग्नेटिक महाराष्ट्राचं प्रभावी ब्रँडिंग करा, असं मुख्यमंत्री म्हणाले. या परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रात पोलाद, माहिती तंत्रज्ञान या माहिती तंत्रज्ञान क्षेत्राशी निगडीत उद्योग, ऊर्जा आणि नवीकरणीय ऊर्जा स्रोत अर्थात ग्रीन हायड्रोजन या क्षेत्रातील उद्योग येतील. त्याचबरोबर कृषी, औद्योगिक, कृषी आणि वनोपज यांचं मूल्यवर्धन करणारे उद्योग यावेत यासाठी प्रयत्न करण्यात यावेत, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. महाराष्ट्रात उद्योगांसाठीची इकोसिस्टम अत्यंत उत्तम आहे, हे उद्योग जगतालाही माहीत आहे. त्यामुळे या परिषदेच्या संधीचा पुरेपूर उपयोग करून घेता येईल, असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. गतवर्षी या परिषदेत 1,37,000 कोटी रुपयांचे गुंतवणूक करार झाले होते. त्यापैकी 76% करार प्रत्यक्षात आले आहेत. ते आता कार्यवाहीच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर आहेत, अशी माहिती त्यांनी दिली.